नमस्कार, मी प्रणव महादेव मोगल, राहणार बजाजनगर, औरंगाबाद. तर आज मी swarajya desha या यूट्यूब चॅनलवरील वक्तृत्व स्पर्धेत ऑनलाईन शिक्षण योग्य की अयोग्य या विषयावर बोलणार आहे. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की कोरोना या महामारीमुळे शासनाने सर्व काही गर्दीचे ठिकाण बंद केले आहेत. त्यात शाळा, कॉलेज, मार्केट इत्यादी आले. आता शाळा व कॉलेज बंद म्हणले की विद्यार्थ्यांचे नुकसान येणारच. तर या सर्वांमध्ये विद्यार्थ्यांचे नुकसान नाही व्हावे त्यामुळे शासनाने ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू करण्यास सांगितला. आता जवळपास 15 जूनपासून सर्वत्र भारतात ऑनलाईन तासिका सुरू आहेत. ऑनलाईन तासिकांना हजर राहण्यासाठी विद्यार्थ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल फोन्स लागणार व त्यात दररोजचा 1 ते 1.5 GB डाटासुद्धा लागणार. तर ज्या विद्यार्थ्यांकडे असल्या प्रकारच्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत ते सर्व विद्यार्थी तर न खाडा करता ऑनलाईन तासिका पूर्ण करतील. पण आपल्या सर्वांना माहीतच आहे की भारतातील 60% विद्यार्थ्यांची अशी परिस्थिती आहे की जे अँड्रॉइड मोबाईल फोन विकत घेऊ शकत नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा कसा? त्याचबरोबर शाळेतील शिक्षण व ऑनलाईन शिक्षण यात खूप मोठा फरक आहे. तर तो कसा बघूया. आता ऑनलाईन तासिकांमध्ये व्हिडिओ म्यूट करणे, आवाज म्यूट करणे ह्या सर्व प्रकारच्या सुविधा विद्यार्थ्याच्या हातात असतात. तर तेव्हा ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासाची आवड नसते ते विद्यार्थी आपला व्हिडिओ म्यूट करून जेवण करतात, TV बघतात व झोपून लेक्चर्स अटेंड करतात. अशा विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चुकीचा आहे का? जर त्याचऐवजी जर तो विद्यार्थी शाळेत असला तर सर त्याला विचारतात, तुला हे कळालं आहे किंवा नाही कळालं आहे. शाळेत असताना सरांचा धाक असल्या कारणाने त्या विद्यार्थ्याला जर एखादी समस्या असेल तर तो विद्यार्थी लगेच शिक्षकांना विचारून आपली समस्या दूर करतो. आणि आता ऑनलाईन तासिका सुरू असल्यामुळे सर्व विद्यार्थी तर घरून लेक्चर्स अटेंड करत आहे, त्यामुळे शिक्षकांना काही शिक्षा देता येत नाही आणि विद्यार्थ्यांना शिक्षा न मिळाल्यामुळे त्यांना कोणत्याच प्रकारचा धाक राहिला नाही. त्याचबरोबर पहिली ते सातवीचे ऑनलाईन शिक्षण हे ठीक आहे, पण आठवी, नववी, दहावी हे शैक्षणिक वर्ष असे आहे की ज्यांना अभ्यासापेक्षा प्रॅक्टिकल जास्त महत्त्वाचे असते, कारण त्यांचा जास्तीत जास्त भाग हा प्रॅक्टिकलमधून असतो. तर ऑनलाईन तासिका सुरू असल्यामुळे सर शाळेत, विद्यार्थी घरून लेक्चर्स अटेंड करतात, त्यामुळे सरांना काही ऑनलाईन तासिकांमध्ये प्रॅक्टिकल घेता येत नाही, कारण प्रॅक्टिकलसाठी मुले जवळ पाहिजे आणि सर्व आपापल्या घरून लेक्चर्स अटेंड करतात, त्यामुळे प्रॅक्टिकल काही घेऊ शकत नाही. त्याचबरोबर शाळेत असताना शारीरिक शिक्षण घेतले जायचे, त्यात परिपाठ, डान्स, खेळ इत्यादी आली. आता ऑनलाईन तासिकांना सर्व तर घरून लेक्चर्स अटेंड करतात, त्यामुळे शारीरिक शिक्षणसुद्धा घेऊ शकत नाही. तर बऱ्याचपैकी ऑनलाईन शिक्षण हे योग्य आहे, तर बऱ्याचपैकी अयोग्यसुद्धा आहे. धन्यवाद.